असेल मातोरी गावामध्ये सर्व समाज बांधव हे एकवटलेले आहे आणि करताय खूप चांगला.
बरोबर आहे, बघतोय गर्दी आहे, महिलांची संख्या जास्त आहे. कुठनं कुठनं आलेत,
मी भोकरदन, जालना जिल्हा, भोकरदन तालुका आव्हानाची मी. बोला, काय विचारलं?
कधीपासून चालणार आहात तुम्ही, कुठपर्यंत चालणार आहात?
आम्ही मुंबईपर्यंत इकडेच आहे.
आपण बघितलं तर अशा सगळ्या महिला आहेत, मुंबईपर्यंत चालणार आहे असं म्हणता आहेत, चालतायत, लोकांचा उत्साह आहे, जागोजागी स्वागत होतंय, फटाके फोडले जात आहेत, फुलं उधळली जात आहेत आणि मनोज जरांगे आम्हाला आरक्षण देऊ शकतील, मनोज जरांगेंवर सगळ्यांचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळेच इतक्या मोठ्या संख्येने ही लोकं सकाळपासून इथं येत आहेत आणि मनोज जरांगेंच्या ज्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. जसं त्यांनी सांगितलं की टप्प्याटप्प्याने लोकं जोडली जात आहेत, लाखोंच्या संख्येने येत आहेत, जेवणाची व्यवस्था केली जाते आहे, पाण्याची व्यवस्था केली जाते आहे, जागोजागी जे इथे या पदयात्रेत चालणारी लोक आहेत त्यांना काही लागतंय का याची हे पाहिलं जात आहे, आपुलकीने विचारपूस केली जाते आणि असा हा मोठ्या संख्येने हा सगळा जो जनसमुदाय तो आता मनोज जरांगेंच्या सोबत चाललेला आहे. आपल्यासोबत काही तरुणी सुद्धा, आपण त्यांच्याशी बोलूयात. कुठून आलेला आहात तुम्ही?
चराठा, बीड जिल्हा चराठा.
तुम्ही आता कुठपर्यंत जाणार आहात?
आम्ही आता दुसऱ्या मुक्कामापर्यंत जातोय.
आम्ही बघतोय की सकाळपासूनच महिला पण मोठ्या प्रमाणावर इथं आलेल्या आहेत, जमा झालेल्या आहेत, तरुणी सुद्धा आहेत. काय उत्साह आहे सगळा,
खूप उत्साह आहे आणि हा उत्साह आम्ही आरक्षण मिळेपर्यंत टिकवणार आहोत.
काय विश्वास वाटतो मनोज जरांगेंवर की आरक्षण मिळवून देतील, तोच एक तुम्हाला आधार वाटतोय का?
आज कित्येक वर्षानंतर मनोज दादा जरांगे पाटलांना हा समाज एकत्र केलेला आहे आणि तो समाज एकत्र केल्यामुळे आम्हाला निश्चितच माहित आहे की मनोज दादा जरांगे पाटील आरक्षण मिळवून देतील.
आपण जर इथं बघितलं तर आता मनोज जरांगेंचं औक्षण सुद्धा केलं जात आहे. महिला वेगवेगळ्या गावांमधले येत आहेत आणि त्यांचं औक्षण करतायत, त्यांचं स्वागत करतायत, त्यांना शुभेच्छा देतात पुढच्या सगळ्या त्यांच्या प्रवासासाठी. आणि मनोज जरांगे हे त्यांना आरक्षण मिळवूनच देतील हा सुद्धा विश्वास त्यांना वाटतोय. पाया सुद्धा पडताना आपण महिला इथे बघतो आहोत. उत्साह आहे महिलांमध्ये आणि मनोज जरांगेंवर एक विश्वास सुद्धा आहे की हाच आपला नेता आहे आणि हाच आपल्याला आरक्षण मिळवून देईल असा सुद्धा विश्वास त्यांना वाटतो. त्यामुळे प्रत्येक टप्प्यामध्ये जिथे जिथे गाव लागतंय तिथे तिथे लोक समोर येत आहेत, मनोज जरांगे यांना भेटतायत, त्यांचं औक्षण केलं जातंय, त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जात आहे. आपण जर बघितलं तर काही महिला सुद्धा आहे बघा, ज्येष्ठ महिला आहेत त्या सुद्धा इथे त्यांना भेटायला आलेल्या आहात. आपण त्यांच्याशी बोलायचा सुद्धा प्रयत्न करू.